अयो, तुम्ही आता म्हणसाल कुठं गेलता तोंड काळ करायला? मग मी म्हणणार चला की सांगतो. आज सकाळ सकाळ तोंड आरशात बघितल्यावर कळलं, रात्री लय जागल्यामुळे आणि उन्हात फिरल्यामुळे तोंडावर फुटकुळे आणि तोंड अक्षरशः निर्लेपच्या तव्यागत काळ पडलं. आणि तेवढ्यात असलं तोंड बघून आमचं मांजर बी बिहून लपून बसलेलं आणि ती मला मांजरी भाषेत शिव्या देणार. तेवढ्यात मी चाट दिवशी गाडी काढली आणि शिंगणापूर चौकातलं चिंतामणी स्किन क्लिनिक गाठलं. तशी माझी मॅडम कडे ट्रीटमेंट चालू होती, पण माझ्या हलगर्जीपणामुळे मोठा लट गॅप पडला. आणि गेले गेले मॅडमने माझी स्किन चेक केली आणि म्हणले, तोंडावर सगळे टॅनिंग आणि खड्डे झाले, तुम्हाला कार्बन फेशियल करायला लागेल. त्यानंतर मॅडमनं माझी ट्रीटमेंट चालू करून माझं तोंड स्वच्छ करून घेतलं आणि त्याच्यानंतर कार्बन फेशियल लेझर ट्रीटमेंट करण्यासाठी तोंडाला कार्बन लावून त्याच्यावर लेझर ट्रीटमेंट केली. ठिणगे उडल्या का तोंडाला पोळत बी होत आणि गुदगुल्या बी होत होत्या. सगळं झाल्यावर चेहरा गार पडण्यासाठी मॅडमनं तोंडावर मास्क लावला. कसं दिसतंय? तर मंडळी, ह्या ट्रीटमेंटमुळे तुमचं टॅनिंग जाऊन चेहरा एकदम उजळून दिसतो आणि तुमच्या तोंडातल्या खड्ड्यांवर जमा झालेली घाण सगळे निघून जाते. आणि या सोबतच या क्लिनिकमध्ये अँटी एजिंग ट्रीटमेंट, त्यानंतर टॅटू रिमूव्हल, तसंच लेझर हेअर ट्रीटमेंट, ज्यामुळे वॅक्सिंग आणि थ्रेडिंगची गरज पडत नाही आणि केसांसाठी पीआरपी, मेझोथेरपी अशा बऱ्याच ट्रीटमेंट इथं होते. शेवटी मला कळलं की ह्या क्लिनिकचा अठरा तारखेला सातवा वर्धापन दिन आहे. त्यामुळे मला फी मध्ये पण सवलत भेटली. तर मंडळी, तुम्ही पण इथं नक्की या आणि स्वतःच्या स्किन वरती लक्ष द्या, नाहीतर माझ्यासारखं सिंगल राहता. पत्ता आहे माणदेशी बँकेसमोर चिंतामणी स्किन क्लिनिक, शिंगणापूर चौक, म्हसवड.